नमस्कार, Sujata's Home Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण इथे खरवस बनवण्याची रेसिपी बघणार आहोत. खरवस याला काही ठिकाणी ginna असं सुद्धा म्हटलं जातं. तर हा खरवस बनवण्यासाठी आपल्याला चीक लागतो. चीक म्हणजे काय? गाय किंवा म्हैस यांना वासरू झाल्यानंतर पहिल्या दिवशीचं जे दूध असतं त्याला चीक असं म्हटलं जातं. चीक हा रेग्युलरच्या दुधापेक्षा पिवळसर आणि दाटसर असतो. आता इथे मी पाऊण वाटी चीक घेतलेला आहे आणि याच वाटीने मोजून मी 3 आणि अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, म्हणजे 3.5 वाटी दूध. आता यामध्ये मी 1 वाटी गूळ वापरणार आहे. हे सर्व वस्तू मी एकाच वाटीने मोजून घेतलेल्या आहेत. वेलची पावडर घालायची, सुंठ पावडर घालायची. काही लोक यामध्ये सुकं खोबरं किसून घालतात. आता हा जो गूळ आहे हा पूर्णपणे यामध्ये विरघळून घ्यायचा. आता हे जे दुधाचं प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला खरवस हा थोडासा कठीण हवा असेल तर दूध कमी वापरायचं आणि खरवस जर मऊ जेलीसारखा असा हवा असेल तर दुधाचं प्रमाण जास्त वापरायचं. आता इथं गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. मी इथं गॅसवरती एक मोठं भांडं ठेवलेलं आहे. या भांड्यामध्ये मी एक तांब्याभर पाणी घातलं. यामध्ये हे चिकाचं भांडं ठेवायचं, यावरती झाकण ठेवूया आणि या मोठ्या भांड्यावरती सुद्धा झाकण ठेवायचं आणि गॅस मोठा ठेवून हे 15 मिनिटासाठी व्यवस्थित शिजवून घ्यायचं. याला शिजायला फारसा वेळ लागत नाही, 15 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं. तर इथं आपला खरवस तयार झालेला आहे. याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा. थंड झाल्यानंतर आपण याच्या वड्या पाडूया. वड्या पाडतानाचा व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे, तर इथे मी वड्या पाडून घेतलेल्या आहेत. खरवस अगदी मऊ जेलीसारखं असं झालेलं आहे, चवीलासुद्धा खूप छान झालेला आहे. तर कशी वाटली याची रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.